श्रोते हो नमस्कार. स्टोरीटेल कट्ट्यावर मी संतोष देशपांडे आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. दर आठवड्याप्रमाणे याही आठवड्यात आपण स्टोरीटेलवरती काय येणार आहे यावरती आपण आता गप्पा मारणार आहोत आणि त्यासाठी माझ्यासोबत आहे स्टोरीटेलचे प्रसाद मिरासदार. प्रसाद, स्वागत.
नमस्कार. या आठवड्यात पुन्हा एकदा आपण सगळे भेटतो आहोत आणि काय काय घडणार आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर छान संतोष, तुला ऐकून आनंद वाटला.
<laughs> नाही, ऐकू आनंदी आपण ऐकवतोच, तसं आता ऐकूनही आपल्याला आनंद मिळतोय.
<laughs> हो,
एनिवे प्रसाद, मागचा आठवडा कसा गेला, फेब्रुवारी कसा गेला, मार्चच्या आता आपण दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रवेश करतो आहोत.
अगदी अगदी अगदी.
ओव्हरऑल तुला कसं वाटतंय? वातावरण बदलतं आहे बाहेरचं आणि त्याचबरोबर लोकांनाही आता नवीन काही काही हवंसं आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीबद्दल काय सांगशील?
हो, नाही, बाहेरचं वातावरण तर बदलतच आहे. म्हणजे जसा उन्हाळा वाढतो आहे, मार्च महिना आला आणि इकडे आपल्याकडे पुण्यात, मुंबईत सगळीकडेच थोडंसं गरमी जाणवायला लागलेली आहे. पण त्याच्याहीपेक्षा सगळ्यात मोठा जो बदल घडतो आहे तो म्हणजे मागच्या मार्चची आठवण पुन्हा एकदा यायला लागली. कारण मागच्या मार्चमध्येच कोरोनाची सुरुवात झाली आपल्याकडे. मार्चमधला तो दिवसही मला आठवतो, मुंबईहून पुण्याला येत असताना, की नुकतंच त्यावेळेला जस्ट कोरोनाचा पहिला रुग्ण सापडलेला होता आणि त्याची चर्चा सुरू झाली होती. आणि बघता बघता ते इतकं संकट वाढलं आणि वर्षभर आपण त्या सगळ्या प्रकारामध्ये लॉकडाऊनमध्ये अडकलेलो. आणि आता पुन्हा एक वर्ष झालंय, एक वर्षानंतर परत संख्या वाढते, चिंता आहे. वेगळ्या प्रकारचा परत कोरोना आलेला आहे. पण दुसरीकडे लसीकरण पण सुरू झाल्यामुळे तोही एक आनंद आहे की चला किमान काहीतरी एक सगळ्यांना इम्युनिटी येण्याचं काहीतरी एक साधन मिळालेलं आहे, जे गेल्या वेळेला अगदीच आपण अज्ञानात होतो.
अगदी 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 बरोबर. मी कालच ना आमचे एक डॉक्टर आहेत, आरोग्यम म्हणून आपला जो पॉडकास्ट येतो, डॉक्टर शिशिर जोशी, त्यांच्याशी याच विषयावरती गप्पा मारल्या आणि तो पॉडकास्ट आता स्टोरी टेलवरही लोकांना ऐकायला मिळू शकतो आरोग्यममध्ये.
हो.
तर त्या पॉडकास्टचं शीर्षकच आम्ही असं दिलंय, भिऊ नका, लस आपल्या पाठीशी आहे.
हां.
<laughs>
<laughs> नाही, खरं आहे. कारण आत्ता तो खूप महत्त्वाचा दिलासा आहे आपल्या एकूणच सामाजिक सगळ्या ह्याच्यामध्ये. लॉकडाऊनचा काळ तर म्हणजे सगळंच ठप्प झालं होतं आणि आशा आहे की तसं परत वेळ नाही येणार.
नाही आणि नाही आणि कसं होतं की आपण त्यावेळी पूर्ण तयार नव्हतो. आपल्याला मुळात हे कोरोना किंवा हे जे काही विषाणू आहे तो ते समजून घ्यायला वेळ गेला.
हो.
त्यानंतर याला कसं ट्रीट करावं याविषयी पण वेळ गेला सगळ्या गोष्टी ठरवण्यामध्ये, कारण प्रत्येक ठिकाणचे लक्षणं वेगवेगळी दिसत होते आणि अनेक गोष्टी होत्या. आणि त्याच वेळेस आरोग्य यंत्रणेवरती भार होता.
Sample complete. Ready to continue?